Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
खासदार सुप्रिया सुळे व सुनेत्रा पवार या आगामी लोकसभेसाठी एकमेकांच्या प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत. मात्र बारामतीतील एका मंदिरात दर्शनासाठी आल्यानंतर दोघींनी घेतलेल्या गळाभेटीने बारामतीत एकच चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर शरद पवार गट आणि अजित पवार गट असे दोन स्वतंत्र गट निर्माण झाले. त्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघामधून खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या संभाव्य उमेदवार असल्याचे मानले जात आहे. या पार्श्वभूमीवर दोन्ही गटांकडून लोकसभेच्या प्रचारा प्रचाराला सुरुवात झाली असून जोरदार प्रचार सुरू आहे. असे असतानाच काल दिनांक आठ मार्च रोजी रात्री बारामती तालुक्यातील जळोची येथील काळेश्वर मंदिरात खासदार सुप्रिया सुळे व सुनेत्रा पवार यांची भेट झाली व या भेटीमुळे दोघींनी गळाभेट घेतल्याने एकच चर्चा रंगली आहे. याबाबत दिनांक नऊ मार्च रोजी खासदार सुप्रिया सुळे यांना विचारले असता सुळे म्हणाल्या की सुनेत्रा पवार ह्या माझ्या मोठ्या भावाची बायको आहे, माझ्या वहिनी आहेत. माझ्यावर झालेल्या संस्कारामुळे माझ्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या माणसाला जेव्हा आपण भेटतो तेव्हा त्यांचा मान सन्मान हा केलाच पाहिजे. माझ्यावर माझ्या आईने जे संस्कार केले आहेत त्या रीतीनेच मी वागणार, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवणार का या प्रश्नावर बोलताना सगळे म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी ग्रामपंचायत पासून लोकसभेपर्यंत येणाऱ्या सर्व निवडणुका पूर्ण ताकदीने लढवणार आहोत. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुका कशा लढवायच्या ते आमचे वरिष्ठ ठरवतील. विधानसभा आणि लोकसभा महाविकास आघाडी पूर्ण ताकदीने लढेल. निलेश जाधव, बारामती.
ही बायको आहे ती, त्यामुळे माझ्या मोठ्या वहिनी आहेत त्या. त्यामुळे माझ्यावर झालेल्या संस्कारामध्ये आपल्यापेक्षा वयाने मोठ्या माणसाची जेव्हा आपण भेटतो त्याचा मान सन्मान केलाच पाहिजे. आणि मी नेहमी तुम्हाला सांगते, माझ्यावर माझ्या आईने जे संस्कार केले त्या पद्धतीनेच मी वागणार सगळे.
रात्री अमित शहांच्या घरी बराच वेळ बैठक चालू होती
मला त्याची काय माहिती नाही, मला त्याची मला कसं माहिती असेल, मी बारामतीतच होता ना.
काही जिल्हा परिषद पंचायत समित्यांमध्ये देखील अशाच पद्धतीचे तुम्ही सक्रिय राहणार आहात.
अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडी आणि आमची इंडिया अलायन्स जिल्हा ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत आम्ही पूर्ण ताकदीने एकत्र लढणार. आता कुठलं अलायन्स कसं ग्रामपंचायतीला कसं होईल, विधानसभेला जिल्हा परिषद पंचायत कमी, अर्थातच आमचे वरिष्ठ नेते ठरवतील ते. पण विधानसभा आणि लोकसभा ह्याच्यात महाविकास आघाडी पूर्ण ताकदीने लढेल. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, कॉर्पोरेशन, नगरपालिका, महानगरपालिकेचा मॉडेल कसा असेल हे आमचे वरिष्ठ नेते आदरणीय सोनियाजी, आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजी आणि अलायन्स पार्टनर्स एकत्र मिळून ठरतील. पण अर्थातच ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येक इलेक्शन सगळ्या आघाडी पूर्ण ताकदीने लढतात, तसे आमची पूर्ण ताकदीने संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही इलेक्शन लढतो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.